तर तब्बल दोन वर्षानंतर सरकारला आली जाग, साडेपाच लाख शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटींची भरपाई. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य सरकारने अखेर मदत देण्याचा निर्णय घेतला असून राज्यातील पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे त्र्याण्णव रुपयांची मदत वितरित करण्यात आल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी आज दिली आहे. गेल्या दोन वर्षापासून ही भरपाई प्रलंबित होती. राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. पण निवडणूक आचारसंहिता व सरकार स्थापना, मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटप यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळत नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला होता. अखेर राज्य सरकारने शेतकऱ्यांना मदत जाहीर केली आहे. विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतपीक नुकसानापोटी शेतीपीक नुकसानापोटी मार्च दोन हजार तेवीसपासून नऊ हजार तीनशे सात कोटी रुपये इतकी रक्कम डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक व राज्यातील घडामोडीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या शेती वार्ता या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.